धर्माबाद भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने नागरिकांच्या विविध मूलभूत मागण्यांसाठी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी बाबासाहेब आंबेडकर स्मारक फुलेनगर धर्माबाद येथून तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
शासकीय जमीन, वनजमीन, गायरान जमीन, वक्फ बोर्डाची जमीन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जमिनीवरील अतिक्रमणधारकांचे कब्जे नियमानुकूल करावेत आणि जमिनींचे सातबारा त्यांच्या नावे विनाशुल्क करावेत. पालीत, राहुटीत आणि झोपडीत तसेच रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या बेघर नागरिकांना विनाशुल्क शासकीय गायरान जमिनींचे वाटप करून त्यावर मालकी हक्क द्यावा. भाड्याच्या घरात राहणाऱ्या भूमिहीन बेघर भाडेकरू कुटुंबांना शासकीय जमिनीचे वाटप करावे, त्यांना मालकी द्यावी. सर्व बेघर अतिक्रमणधारक भूमिहीन कुटुंबांना सरसकट घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी एकूण बजेटच्या किमान 40% बजेट राखीव करण्यात यावे. झिरो इव्हिक्शन पॉलिसी लागू करावी आणि गृहनिर्माण हमी कायदा लागू करावा. गॅस सिलेंडरचे मूल्य दर सरसकट 450 रुपये निर्धारित करावेत. पेट्रोल डिझेलवरील उत्पादन शुल्क आणि व्हॅट 90% कमी करावी. वीज आकारणी 70% कमी करून प्रति युनिट किमान दर निश्चित करावे आणि 200 युनिट वीज मोफत द्यावी. या आणि इतर मागण्यांसाठी भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष शिवराज गायकवाड आणि शहराध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला आणि या मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार गावंडे यांना देण्यात आले. यावेळी भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, गंगाधर सोनकांबळे, तालुका अध्यक्ष बिलोली माधव पांगरीकर, सुधीर येलमे, किरण गजभारे, सायलू दासरवाड, श्रीमती शेख तस्लीम, व्यंकटराव एडके, सुरेंद्र देवके, माधव कांबळे, देवराव निदानकर, दाऊ कांबळे, पत्रकार नारायण सोनटक्के यांच्यासह असंख्य महिला नागरिक मोर्चात सहभागी झाले होते. NTV news Marathi, Nanded.